नमस्कार मित्रांनो, Milind Ghate कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कसे आहात? चांगलेच असायला पाहिजे. एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना निर्माण व्हावं, सर्व कुटुंब एकत्र राहावं या उद्देशाने आम्ही आहे ना असे Milind Ghate Comedy हे चॅनल सुरू करत आहे.
केलेलं आहे.
बघा, आणि Milind Ghate Comedy हे चॅनल सुरू केलेले आहे. बघा, आमचा एकच उद्देश आहे की एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहावं, सर्व कुटुंब हसत खेळत राहावं. बघा, मधुबालाने आणलेली आहे बघा या ठिकाणी आता उडदाची डाळ. आणि बघा, मी तुम्हाला थोडं बाहेरचा नजारा दाखवतो. बघू शकता या ठिकाणी बघा बाहेरचा नजारा. बघा, हिरवं हिरवंगार आहे. बघा, बघू शकता या ठिकाणी. बघा, हे आमचं चॅनल आहे. बघा, आमचे आहे बघा Milind Ghate Comedy हे चॅनलतर्फे आम्ही हे सर्व दाखवत असतो. आणि बघा, Milind Ghate and associate tax consultant. एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाने भावना राहावं, सर्व कुटुंब एकत्र राहावं म्हणून असे करतो. तुम्हाला ज्यांना लोन पाहिजे असेल त्यांनी बघा इथं याचे नंबर संपर्क साधावा. आणि आपली सुविधा आहेत, आपली सर्व्हिस आहे. Milind Ghate and associate यांच्यातर्फे in GST return, GST audit, GST registration, income tax return, tax audit, accounting and audit, TDS return, SAP Act, business loan, housing loan, property loan, mortgage loan, सर्व हे कामं आपल्या तर्फे चालले जातात. बघू शकता. बघा, बघा मधुबाला मॅडम काय करतायत आपण तुम्हाला दाखवत आहे. अगं माय काय माया माय काय छान भाकर केलीस की ना माय. माय भाकर ना चपाती होय. बघा मॅडमचं कसं आहे, मधुबाला ना है ना. बघा माय ओ, अगं माय काय चांगली केल्या ग माय. लोक दातानं खात्या चपात्या, तर तुम्ही होटानं खायचं केल्या की ग माय. बघा ग माय, माय हो, किती छान आहे बघा चपाती झालेली आहे. बघा त्याच्यासोबत आहे ना इथं उडदाची डाळ आहे. बघा छान आहे, बघू शकता या ठिकाणी. बघा किती छान बघा डाळ आहे बघा उडदाची. मित्रांनो बघू शकता या ठिकाणी कसं आहे, आमच्या मधुबालाच्या हाताला नुसती जादूच आहे. काशी जादू आहे की ते खायला गेलं तर बोटंसुद्धा ते कट केल्या जातात, असं चाटून खावं लागते, एवढी चव आहे.
थंडच आहे ते.
बघा मित्रांनो, बघू शकता या ठिकाणी इथे दुरडीमध्ये आहे. दुरडीमध्ये इथं चपात्या आहेत.
आणि इथं आहे बघा, इथं उडदाची डाळ केलेली आहे मस्त, बघू शकता या ठिकाणी.
फेकू नको बस लवकर.
तोडून दे ना.
बघा. अगं मग या की गं, ए बाया हा.
ए, चुप बस.
इथं बघा, चपाती इथं ठेवलेली आहे मोडून. माय, मी कसं आहे ना, प्रत्येकाला शिकत असतो. चपाती शिकवले मधुबालाला, होय की नाही माय बाई? शिकला की नाही बेटा? बघा.
सूर कोणती नाही उडाली ती.
मी बघा बाई, मी कसं आहे, माझं काही मोठेपणा नसते. मी शिकवित असतो, कोणाला बी येत नसते. बघा, उडदाची डाळ कशी करायची आम्ही मधुबालाला शिकवलो, होय की नाही माय बाई? आणि इथं आहे चपाती, होय की नाही माय बाई? कसं आहे, माझं एक असं एक मनच आहे की बाबा चांगलं शिकवावं, हे उद्देश असते सोय. बघा, आता मी काय केलं, इथं ताट घेतो. बघा, मधुबालाने इथं मला दिलेली आहे चपाती आहे आणि उडदाची डाळ जबरदस्त आहे. मी खाऊन दाखवतो. बाबा बाबा बाबा, छान छान आहे. टेस्ट कशी केली आहेत की बाई बघतो. हा हा, बाबा बाबा बाबा, काय हाताला चव आहे की ग माय. बरोबर आहे का?
तुम्ही इकडून बसा, फोन तिकडे करा.
बघा मित्रांनो, लई भारी हे केलेली आहे तर बाई स्वयंपाक. ही उडदाची डाळ, ही उडदाची डाळ आहे आणि चपाती. चव कशी आहे? अहो, एक नंबर आहे. गावरान उडदाची डाळ आणि चपाती. बघू शकता या ठिकाणी. कसं आहे मित्रांनो, आमचं चॅनल चालू करण्याचा उद्देश म्हणजे Milind Ghate Comedy की एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना राहा आणि सुखानं राहावा, या उद्देशाने हे चॅनल आम्ही चालू केलेले आहे. आमचा एकच उद्देश आहे की संपूर्ण देश, संपूर्ण महाराष्ट्र एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहावं आणि सर्व कुटुंब सुखी राहावं आणि सर्व कुटुंब हसतं खेळतं राहावं, असंच हे आमचं एक ध्येय आहे, उद्दिष्ट आहे.
कसं आहे मित्रांनो, आजकाल कोणी कोणाला ओळखायला तयार नाही. सर्व लोक विसरायला चालले आहेत. पहिलं 15 वर्षापूर्वी किती आपुलकी होती, किती प्रेम होतं, किती माया होती की आपल्या गावाकडून बहीण आली तर माहेरून, सॉरी, आपल्या घरी सासरून माहेरला जर बहीण आली तर तिची किती आपुलकी, किती माया होती. हे काहीच राहिलं नाही. आजकाल कोणी कोणाला ओळखायला तयार झालं नाही. आणि आज बघा काका म्हणलं, आज हिंगा काका म्हणलं की लोक किती, काका म्हणलं की बाबा दुनियाचं आपुलकी, प्रेम, माया होती. आता काय, कोणी कोणाला बोलायला तयार नाही. आता प्रेम माया काहीच राहिली नाही. आता लोक नुसतं राक्षसासारखं व्हायला लागलेत. आम्ही हात जोडून विनंती करतोय की बाबा, संपूर्ण महाराष्ट्र, पूर्ण देश आहे ना, एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना राहावं आणि सर्व कुटुंब एकत्र राहावं आणि सर्व घराघरामध्ये हसता खेळता परिवार राहावा. बघा स्वतः आणि मुलगी म्हणजे एक घरची वैभव लक्ष्मी असते, पत्नी म्हणजे एक आपल्या घरची वैभव लक्ष्मी असते, तिची पूजा करत राहायला पाहिजे. आई वडील हेच आपले एक विठ्ठल रुक्माई आहेत. कसं पत्नी म्हणजे कसे सीता आणि पती म्हणजे एक राम, असे एक राम आणि सीतेप्रमाणे वागायला पाहिजे. बघा मित्रांनो, बघा किती छान आहे ते उडदाची डाळ, गावरान आणि चपाती. लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब, तुम्ही जर आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब नाही केलं तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचणार नाही. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, ब्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करत जा आणि शेअर करत जा. असेच नवीन नवीन ब्लॉग टाकू आणि सर्व कुटुंब खुशीत राहा, हसत राहा. Okay, bye.